महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आज संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये विविध ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने येण्याचा योग आला आणि आज प्रभाग क्रमांक 27मध्ये आमचे युवक काँग्रेसचे पदाधिकारी सलमान नवाब शेख पटेल हे इथं अधिकृत उमेदवार आहेत आणि यांच्या प्रचारार्थ इथं आज भेट देण्यात आली आणि एकंदरीत भौगोलिक परिस्थिती, त्यांचा प्रचार कशा पद्धतीने चालला आहे म्हणजे एक सविस्तर माहिती घेण्यात आली. आणि युवक काँग्रेसमध्ये काम करत असताना सलमाननी अतिशय चळवळीच्या राजकारणामध्ये नेहमीच काम केलेलं आहे. शहराचे विविध प्रश्न असतील ते सातत्यानं मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. विविध आंदोलने असतील आणि रस्त्यावरची लढाई सातत्याने लढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आज त्यांच्यासारखा युवक आज रस्त्यावरती सर्वसामान्य लोकांची लढाई लढत असताना त्यांनी सभागृहामध्ये देखील सर्वसामान्य लोकांची लढाई लढली पाहिजे या हेतूसर काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आपण पाहिलं असेल की आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या आहे. इथं राजकारण डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीनं अतिक्रमण करण्यात आलं आणि असे असंख्य मुद्दे यांना आपण सामोरे जात असताना पाईपलाईनचं काम गेले 11 वर्ष चाललेलंच आहे, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. आणि वेगवेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या विश्वासात संपादन करून सलमान आज पुढे जात आहे आणि त्यांना लोकांचा देखील प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत आहे.
की आज छत्रपती संभाजीनगरमध्ये युवकांमध्ये खूप व्यसनाधीनता वाढत आहे, त्याच्यापासून खूप क्राईम घडत आहे, याकडे काँग्रेस काय करते?
नाही, आपण पाहिलं असेल की राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये त्यांच्या भावाच्या शेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्जचे साठे सापडत असतील तर 7-12 कोणाच्या नावावरती आहे, महाराष्ट्राचा पाब्लो एस्कोबार कोण आहे याचा जर आपण सगळ्यांनी विचार मंथन केलं तर या राज्यामध्ये गुन्हेगारी, तरुणांमध्ये नशेचं प्रमाण हे वाढणार नाही तर काय होणार? आणि एकीकडे लाडक्या बहिणी म्हणून लाडक्या बहिणींना द्यायचं, पण महाराष्ट्रातील असंख्य लाडके भाऊ आहेत, असंख्य युवा पिढी आहे, ती देशोधडीला लावायचं काम या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आपण पाहिलं असेल की या शहराच्या अवतीभोवतीला जे औद्योगिक विकास झाला, सर्वसामान्य घरातील तरुणांना जे हाताला रोजगार मिळाला, हे केवळ आणि केवळ काँग्रेस पक्षाची सत्ता होती, त्यांच्या धोरणांच्यामुळे मिळालं. आज मला सांगा, गेल्या 11 वर्षामध्ये या शहराच्या भोवताली कुठला एक मोठा प्रोजेक्ट आलेला आहे, कुठली गुंतवणूक आलेली आहे? आणि अशा पद्धतीने जर लोकांच्या हाताला जर काम नसेल, रोजगार नसेल, शिक्षण घेऊन डिग्र्या घरामध्ये पडलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने नैराश्याकडे जात असताना लोक व्यसनाधीन होत आहेत. ह्याचा आळा घालण्याचं काम कुठेतरी गृह खात्याने केलं पाहिजे, नार्कोटिक्स डिपार्टमेंटने केलं पाहिजे, असं आवाहन आम्ही करू इच्छितो.
सत्ता पक्ष सध्या हे पत्रकार परिषद घेतात, रशीद मामून खानबानावरच बोलतात, विकासावर काही पत्रकार परिषद घेत नाही.
नाही, सत्ताधारी 3 पक्ष आहेत आणि त्यांना कसं आहे, एक हिंदी पिक्चरमधलं गाणं आहे ना, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. त्यांना ना बापाचं घेणं देणं नाही ना भैयाचं घेणं देणं नाही. त्यांना पैसे कुठून येतात, कसे येतात त्याचं घेणं देणं नाही, ते ठेवायचे कुठं आणि ठेवल्यानंतर परत खोके सरकार कसं आलं, या सगळ्याचा आपण जर हिशोब केला महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्र जे आपण पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हणतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राने देशाला दिशा दिली, ते आज महाराष्ट्र अधोगतीकडे चाललेला आहे, आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत असेल.
प्रभाग 3 मध्ये महिला आणि पुरुष उमेदवार अपक्ष सध्याला भारतीय जनता पार्टीमध्ये होते. आता त्यांना भारतीय जनता पार्टी कार्यालयातून धमकी येऊ लागल्या, त्यांनी तक्रार दिली पण पोलीस
नाही, संभाजीनगरचं उदाहरण खरं तर मी संभाजीनगरच्या भाजपच्या महिला कार्यकर्त्यांचा आणि इतर कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही घरचा आहेर त्यांना दिलेला आहे आणि शालूतून जो जोडा मारलेला आहे, जे कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजाच उचलायच्या आणि आयाराम गयारामांना आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि सत्तेत येण्यासाठी काही करायचं, हे उदाहरण भाजपने राज्यामध्ये सेट केलेलं आहे. भाजप 2014 साली सत्तेत आला आणि त्यांनी नारा दिला की काँग्रेस मुक्त भारत करायचं, पण आज काँग्रेस युक्त भाजप झालेला आहे. कारण का आमचे नेते फोडायचे, धमकवायचे, त्यांना टॉर्चर करायचं आणि आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि कुठेतरी सत्तेचं समीकरण बसलं की झालं आपलं काम, एवढं होत नाही. पण आज भाजपचा कार्यकर्ता सगळ्यात पहिल्यांदा उद्रेक करणार आहे, ह्यांना उद्या रस्त्यावरती फिरून देणार नाही भाजपचा कार्यकर्ता. मी आज तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी असं प्रोटोकॉल करत आहे की बीजेपीला एक मतदान करायचं आहे तर एक एक चारही बटणं दाबा तरच तुमचं मतदान यशस्वी होईल, अशा ठिकाणी
किती जागा
नाही, ॲक्च्युली काय आहे की ही जी मंडळी आहे RSS, BJP, त्यांचा false propaganda, false whisper campaign आणि ह्या माध्यमातून ह्यांचा जन्म झालेला आहे.
कॅम्पेनिंग चालू आहे. काय करायचं
ज्यांचा जन्मच खोट्यातून झालेला आहे त्यांच्याकडून आपण सत्तेची अपेक्षा करू शकत नाही. लोकांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून फसवायचं, फसवून आपल्या पदरामध्ये मत घ्यायचं आणि एकदा आपलं काम झालं की लोकांना वाऱ्यावरती सोडायचं, हा त्यांचा ठरलेला अजेंडा आहे. त्यामध्ये नवीन वाटायचं काही कारण नाही. पण संभाजीनगरमधले सर्वसामान्य नागरिक हे हुशार आहेत, ते यावेळी नक्कीच योग्य ते बदल घडवतील आणि काँग्रेस पक्षाला या ठिकाणची सत्ता देतील आणि पुन्हा एकदा शहराचं वैभव प्राप्त करण्यासाठी आपण सगळेजण काम करू.
सर, किती जागा तुमच्या निवडून येणार? शहरात काय वातावरण सर शेवट?
नाही, आता मी ज्योतिषी नाही आहे किती निवडून येईल. आम्ही सत्तेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, आमची वाटचाल आहे आणि थम्पिंग मेजॉरिटीपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी आपण काम करतोय. आणि शहरामध्ये आम्ही ज्या जागा लढतोय, 72च्या आसपास आम्ही जागा लढतोय, त्या अतिशय ताकदीने सक्षम पद्धतीने लढतोय आणि चांगले उमेदवार दिलेले आहेत, ज्यांचं बॅकग्राऊंड चांगलं आहे, असे पद्धतीचे उमेदवार आम्ही सगळे संबंध शहरामध्ये दिलेले आहेत.
शिवसेनेची भारतीय जनता पार्टीची युती तुटली, पण खुर्च्या एकत्रच दिसत आहेत, नाव दिसत आहेत त्यांची त्याची.
नाही, आता काय आहे की त्यांची युती तुटली का छुपी युती आहे का काय, सगळ्या गोष्टी ह्या येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल शहरामध्ये. मी तर संबंध राज्याचं नाही बोलत, पण शहरामध्ये कोण कोणाच्या कोणाचे हितसंबंध कुठं अडकलेले आहेत हे सगळ्याची आपल्याला माहिती आहे आणि इथले नागरिक देखील सुज्ञ आहेत, ते मताच्या रूपाने सगळ्यांना उत्तर देतील.
धन्यवाद.
धन्यवाद. इसको बोलते फोटो एक भी नहीं छूटा.
रात दौरा था, क्या विषय पे चर्चा हुआ?
आज हमारे युवा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष शिवराज दादा ये आज औरंगाबाद दौरे पे आए हुए थे और इन्होंने कुछ इनका नियोजन दौरा था और यूथ कांग्रेस से मैं बिलोंग करता हूँ, तो उन्होंने यूथ कांग्रेस के मैं एक पदाधिकारी हूँ, उस वजह से आज उनको यूथ कांग्रेस का एक कार्यकर्ता को टिकट दिया गया उनके नेटवर्क में, तो उन्होंने आज मेरे ऑफिस को भेंट दिए और हमारे कुछ लोगों से उनकी मुलाकात भी हुई और उन्होंने मुझे इलेक्शन की शुभेच्छा भी दी और पार्टी को मजबूत करने के लिए हमने ये वार्ड का उनको बताया जायज़ा कैसा है, यहाँ पे विकास क्यों नहीं हुआ, क्या नहीं हुआ। हमने बताया यहाँ से नगर सेवक सेना बीजेपी की युति है, 20 साल से नगर सेवक सेना बीजेपी के यहाँ पे, इस बार हमको चांस दो, हमने उनको सब बताए। तो शिवराज दादा का हमको पूरा समर्थन है, शिवराज दादा हमारे साथ है।
किन मुद्दों को लेके आप जो तो निवडणूक उतरे?
यहाँ पे सबसे पहली बात तो जो पानी की समस्या है, तो हम वो समस्या पानी के टैंकर मुक्त कराएंगे।
ये जिस वार्ड में आप प्रभाग 27 में गए हैं, इसमें सब समाज के लोग आए, कैसा प्रतिसाद मिल रहा है?
इसमें सब समाज के लोग हैं और हम सब एक साथ रहते हैं, यहाँ कोई जातिवादी का एजेंडा नहीं है, या हम सब एक साथ रहते हैं।
कि अभी तक क्या विकास काम करेंगे प्रभाग में आपने?
देखो, अभी तक हम ने जो छोटे मोटे काम किए, जैसा कि ड्रेनेज लाइन हो गई, पानी की समस्या हो गई, कुछ जगहों पे लाइन आई, कुछ जगहों पे नहीं आई, और ऐसे कुछ लाइट है, स्ट्रीट लाइट है, कुछ पोल निकालने के जहाँ रोड पे अड़थड़ा था, एक्सीडेंट के होते थे, ऐसे हमने काम किए।
अगर चुन के आते सबसे पहले कौन से काम करेंगे?
सबसे पहले हम जो यहाँ पे पानी की समस्या है, जो लोगों को पानी टैंकर से लेना पड़ता है, ड्रम से, हम वो समस्या सबसे पहले पानी की समस्या मुक्त करेंगे, टैंकर मुक्त कराएंगे।
एजुकेशन के बारे में एक सवाल है, महानगर पालिका के बहुत से स्कूल बंद गिर रहे हैं, आप उसके बारे में कैसा सोचेंगे?
स्कूल जो ये भाग में जो स्कूल की समस्या है, यहाँ पे एक भी CBSE school नहीं है और यहाँ पे जो है तो कोई नगर सेवक का ध्यान नहीं है। जब तक इलेक्शन आएंगे 5 साल के बाद, वो 6 महीने से इधर आएंगे, 6 महीने में इलेक्शन चुन के जाएंगे, फिर बाद में 4.5 साल नहीं आएंगे।
मतदारों से क्या अपील करेंगे आप?
मतदारों से यही अपील करूँगा मैं, क्या मैं जो 20 साल के बाद यहाँ पे जो सीट है कांग्रेस को छुटा है प्रभाग, तो इसमें मैं मतदारों से यही अपील करूँगा कि आप किसी के बहकावे में और सत्ताधारी पार्टी के ये लोग 20 साल थे ना, तो इस बार कांग्रेस को चांस दो। मेरी निशानी है पंजा, 7 नंबर का बटन है, मुझे कामयाब करें।
आपके प्रभाग के में कौन कौन से ऐसे उम्मीदवार हैं और आपके साथ में
आपका नाम?
उम्मीदवार तो मैं अकेला हूँ प्रभाग में, पक्ष के तरफ से, हमारे कांग्रेस पक्ष की तरफ से।
कौन? अच्छा।
आपकी किससे लड़त है इधर प्रभाग में?
अभी देखो, मेरी तो सब पार्टी से यहाँ पे सेना है, बीजेपी है, उद्धव सेना है, उद्धव गट है।
कांग्रेस का क्या माहौल है?
कांग्रेस का देखो जनता के पास माहौल है, जनता जो ठहरेंगी, प्रभाग के जो लोग ठहरेंगे, वो माहौल है यार।
आपका नाम?
मेरा नाम शेख सलमान नवाब।